महोदय, मी आपल्यामार्फत माझ्या या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाचं लक्ष वेधितो. मे महिन्याच्या मध्यात अवकाळी पावसाने हजेरी लावल्यानंतर पारनेर तालुक्यातील वासुंदे, वडगाव, सावता, टाकळी, कासारे, कर्जुले, तिखोल, काकणेवाडी, गारगुंडी, ढोके, कानूर पठार व इतर सर्व खरीपाच्या गावामध्ये शेतकऱ्यांनी आशेने बाजरीच्या बियाची पेरणी केलेली होती. मात्र बाजरी बियाणे बोगस निघालेले, पीक उगवलेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यावर दुबार पेरणीची वेळ आली. या भागातील शेतकरी अगोदरच अवकाळी पावसाने संकटात सापडला असताना त्यात पुन्हा बोगस बियाण्यामुळे शेतकऱ्यांचे गंभीर नुकसान झालेले आहे. बाजरी पिकासाठी लागणारे जे पैसे आहे, मेहनत आहे आणि वेळ वाया गेल्याने शेतकरी हवालदिल झालेला आहे. दुबार पेरणीमुळे शेतकऱ्यांना बी, खते आणि मजुरी खर्चासाठी डबल खर्च करावा लागणार आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे खोट्या बियाण्याची तक्रार केली असून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर, वासुंदे, वडगाव सावताळ या भागामध्ये कांदा बियाण्याची विक्री करणारे बोगस एजंट त्या ठिकाणी तयार झाले आहेत आणि ते चढ्या भावाने कांदा बियाण्याची विक्री करून शेतकऱ्यांची लूट करतायत. अशा प्रकारे पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये फसवणुकीमुळे एक निराशेचे वातावरण शेतकऱ्यांच्यामध्ये निर्माण झाले आणि यास्तव शासनाने शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या बोगस बियाणे विक्रेत्यांच्यावर कठोर कारवाई करावी व शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई त्या ठिकाणी द्यावी, अशा प्रकारची मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणाकडे करत आहे.